सर्वात प्रथम मी या ठिकाणी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील प्रिंट मीडिया असतील मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद याचा निर्णय हा ह्याच्याकरता घेतला कारण यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा मन, विभूती म्हणा युगो पुरुष म्हण की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःच साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता मोडकळीत करता, करता आयुष्याच एक एक क्षण त्यांनी मोजलं हो लोकांचा सहभाग राज्य कारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला सर्व धर्म समभावाचा विचार त्यांनीच दिला लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली बाहेर न येणारे जे काय जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नामे तुम्ही बोलतात माईक घेऊन आमचे दैवत आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय जर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा याची जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाही तर कुठल्याही पक्षाचे असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं साधे जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं का असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठेतरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे होती संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील या लोकांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा का, काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास जी काल त्याची अशी कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली ने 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 पाहिजे की ते पहिलं ते तुमची का जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीत अभ्यास करतील त्यात काय काय हे हो चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होत त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होत कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक हो आले होते ते म्हणाले की शाबा ह्या ह्या चित्रपटात की शेडक्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठे इतिहासात घेऊन नाही कसं जर असतं मला सांगा झाल्या असत्या का मला सांगा ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशन मध्ये हजरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना येते लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळं ऐकल निर्माण होतो कारण नसतात आणि समाजातील ते निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मत मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्याय असाल महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय हे ते खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठ तरी महाराजांच्या नावाने जा जेव्हा असं वक्तव्य केलं जात त्याच बाकीच्या बाबतीत करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होता दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी आहे विरोधी ना नाही सगळ्या एकंदरीत जोडे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले सगळ्यांचे आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही मागा मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावा केलंच पाहिजे नाही केलं सारखं गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय होत हा हे म्हणणार नाही आम्ही करू ते करू ते आता सगळे मंदिर साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे हे लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषय ठेवतोय ना मग हा फायदा पारित करा म्हणजे काय ते मन आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला हिंदी मध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद करा आता शिक्का करा हा कायदा कायदा पारित करू नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्र लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी आवड तुम्हाला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांची मन दुखवली वाटतं वाटत परिस्थिती आहे गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातन तुम्हाला जे वाटते ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या या राज्य राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम्ही माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे याच्या संदर्भात या तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय हे लक्षात घ्या मी आता जे बोललोय ना त्यांनी केलं नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जा विचार जाब विचारण्यास केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं घेऊ नका ना त्याला सांगून ते टाका नाही कायदा पारित करायचा ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण शिव छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं खाड असत दाखवा ना मग लोक तुम्हाला कुठं तुमच्या सगळ्यांना सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आहेत खासदारांना निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीचे ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन केलं नाही

आदर्श म्हणून असत म्हणजे महाराजांमध्ये तुम्हाला काहीच वाटत नाही असं लोकांच्या मला किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटतात ना पण महाराष्ट्र दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता मग ही गोष्ट ऐकत नाहीत कधी आपले अरे बाबा ऐकून मिनिट हा कायदा हे करणार त्याला करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी होतात ना तर महाराजांची शपथ तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रजेला जा विचारा आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेच सरकार आहे त्यामुळे ते करत नाहीये म्हणजे विकृत लोकांची विचारधारा एक एक थे तो तो आ, ते कुठल्या जातीतले नाही कुठल्या पक्षातले नाही फक्त वेखलूच आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ त्याचे फोटो सगळे राहुल सोड सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत नाही नाव आहे तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते नाव तर हे नाही केलं उद्या आणि होईल सोम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल ना गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का मला गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच समज ना हा कायदा झाला ना परत झाडच करणार नाही का नॉन अवेलेबल ऑफेन्स चालित आहे दहा वर्ष किमान इन्फ्रिमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अठराशे वीस किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू करता मग करा ना की एक लक्षात आहे महाराजातील शाहजी महाराज असतील जिजाऊ असतील संभाजी महाराज आज मला सांगा ना आज आपण ज्या म्हणजे जाता जर असं बोललं जात असेल किची पब्लिसिटी आहे महाराजीकडन महापुरुषांना होणारी बदनामी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदातीकरण होत आहे ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पर, पैसा परवत असं हो हिंदू जनजागृती दा समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडेसात लाख परत असं माझ्याबद्दल बोललं आणि एक लक्षात काय देव घेऊन कुठून आला तो औरंगजेब हे सगळे परकी सगळं आक्रमण महाराष्ट्र जे बोलतात त्याला प्रोटेक्शन ते सगळं मिळत परत लगेच दिवशी प्रोटेक्शन भेटतो प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय हे एक लक्षात आता तुम्हाला सांगतो म्हणजे आज सगळ्यात काय प्रोटेक्शन प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलत झालं तुम्हाला माहित आहे पण त्यावेळेस कॅनेडी का मला वाटतं कॅनिडीच बोलले होते इट इज व्हेरी इझी टू केल द प्रेजिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असतो डिसाइड टू ट्रेड हेज लाईफ हेज म्हणजे जेव्हा एखादं कुठे पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्या ठरवलं मिळत झालं पण ह्याला खरंच कारण ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली त्यांना लागू होत हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं ला कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केला नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळतं महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता छत्रपती ने ने शिवाजी महाराजांचं नाव कुठल्या शिवाजी महाराजांचा करत नाही आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांचं नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर मी वंशज म्हणून तुमची नेमकी यावधी त्या घटी मी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी लोकांशी बोलत सांगितलं हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं काय सांगितलं हा कायदा पार केला नाव वापरून घेऊन महाराज काय जर तुम्हाला वाटत आहे काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची साहेबांची कबर जी आहे त्याचं उदरनीकरण होता काढली झाली अशी कौरंग साहेबांची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी आहे तुम्ही कसं तू काय देव नव्हता त्याचं काही योगदान नाही तू इथं आला तो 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 होता तो कोण आहे तू काय इथं नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं तिने उलट केलं बहिणी जर उलट केलं असेल तर मग ती काय थांब्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषय तो इतका नव्हताच रोज सोर हजार होता होत बाहेर तिथं आलेले हे लोक महाराज आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे हे वेगळं नाही असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले दरवेळा हे प्रकाशित करणे त्याला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे किंवा तेच सांगितलं अधिवेशनामध्ये एकतर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावं खंडपीठपीठाच्या आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून कुठले थेट निर्माण होऊ नाही या तीन गोष्टी महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपच सरकार आहे झालं नाही तर आपण काय करणार नाही त्यांच्याच हातात आहे ना आता देवेंद्र फडणवीस पण देत होते त्याला वाटते ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदे साहेबांचा गटाला पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला काँग्रेस अजून काय शरद पवार पवार साहेबांच्या लढ्याला तुम्हाला वाटत एकमताने त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार ना म्हणून उद्रेक किती होत थांबवणार समज राज असतील आता तुमच्या नागरिक काय

काहीतरी त्या अशा लोकांची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी म्हणतोय ना तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे मला साहेब अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या